वीर नायक, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
श्री स्वामी समर्थ इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी धामणगाव रेल्वे महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर आर एल बकाल व संस्थेचे अध्यक्ष सुनील काळे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री पवन अग्रवाल, केमिस्ट अँड ड्रग्ज असोसिएशनचे अध्यक्ष, धामणगाव रेल्वे आणि स्थानिक समुदायात मेडिकलचे फार्मासिस्ट अमित येंडे, आशीर्वाद मेडिकल, राजश्री पालिवाल, जैन मेडिकल, प्रफुल्ल सबले, जिजाऊ मेडिकल, जाहीर अहमद, सुजा मेडिकल यांची प्रमुख पाहुण्यांची उपस्थिती होती. जागतिक फार्मसी दिवसानिमित्त महाविद्यालयामध्ये विविध उपक्रम आयोजित करण्यात आले, ज्यामध्ये ई क्विज, रांगोळी स्पर्धा, वादविवाद स्पर्धा, पोस्टर प्रेझेंटेशन आणि विविध कार्यक्रम व शैक्षणिक कार्यशाळा, सेमिनार आणि जागरूकता कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. विद्यार्थ्यांना औषधांच्या सुरक्षित वापराबद्दल माहिती दिली जात आहे. फार्मासिस्टच्या भूमिकेवर चर्चा करण्यासाठी व्याख्याते आणि पवन अग्रवाल तज्ज्ञांचे यांची उपस्थिती होती. तसेच स्थानिक समुदायात आरोग्यसेवा सुविधा सुधारण्यासाठी फार्मासिस्टची महत्त्वाची भूमिका दर्शवणारे प्रोजेक्ट्स सादर करण्यात आले. या उपक्रमांद्वारे विद्यार्थ्यांना त्यांच्या व्यावसायिक भविष्याबद्दल प्रेरणा दिली. या प्रोग्रामचे समन्वयक प्रोफेसर प्रशांत शेळके, दिनेश कोरडे, जितेंद्र कुबडे, पूजा हटवार, काजल जुमडे, समीक्षा मोरे, काजल ठाकूर, मनोज ठाकरे, कांचन हिवे व शिक्षक व शिक्षकेतर यांची उपस्थिती होती आणि कार्यक्रमाला लाभार्थी उपस्थित होते.